श्रेयस, ए श्रेयस, चल बरं, आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे.
हो, आलोच मामा.
हे घे कार काढ बरं आपली. हे घे बरं चाबी आणि आपली कार काढ, आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे.
ठीक आहे. मामा, गाडी स्टार्ट नाही होत आहे.
गाडी सेल्फ घेत आहे का?
सेल्फ घेत आहे पण स्टार्ट नाही होत आहे. मी पाहिलं ते थोडं, नाही जमत नाही आहे.
हा. अरे श्रेयस, कशी होणार गाडी स्टार्ट? गेल्या 15 दिवसापासून गाडी स्टँडिंग मोड मध्ये घरी स्टँडिंग पोझिशन मध्ये आहे. तुला माहित नाही का, मी मनालीला गेलो, त्यानंतर शिमला वगैरे फिरून आलो, त्यानंतर गाडी घरीच होती. गाडीला 15 दिवसापासून कोणीच काढलेलं नाही आहे. हा, आणि आपली गाडी डिझेल गाडी असल्यामुळं 15 किंवा 1 महिन्यानंतर जर गाडी स्टँडिंग मोडमध्ये जर घरी असेल तर डिझेल गाडी हे जे आहे स्टार्टिंग करण्यास प्रॉब्लेम देतो. तुला माहित नाही का?
नाही.
चल मग तुला सांगतो मी. जा बरं, जा, आधी बोनेट ओपन कर, बोनेट ओपन कर. तर बघा मित्र हो, असा प्रॉब्लेम तुम्हालाही कधी होऊ शकते. जर गाडी डिझेल कार असेल आणि 15 किंवा 1 महिन्यापासून जर स्टँडिंग मोडमध्ये जर गाडी घरी तुमच्या उभी असेल तर त्यानंतर गाडी स्टार्ट कशी करायची, आणि 15 दिवस जर गाडी तुमची कंटिन्यू बंद राहिली तर डिझेल कार जर असेल तर स्टार्ट करण्यात तुम्हालाही प्रॉब्लेम जाऊ शकतो आणि कार हे स्टार्ट होणार नाही. स्टार्ट कार हे सेल्फ तर घेणार परंतु कार स्टार्ट होणार नाही. आणि अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर आता जसा श्रेयसला प्रॉब्लेम आला तसं तुम्हाला येऊ शकते. तर असा जर कधी प्रॉब्लेम आला तर तुम्हाला काय करायचं आहे, आधी बोनेट ओपन करायचं आहे. इथं हे आहे डिझेल कारचं पंप. या पंपला तुम्हाला प्रेस करायचा आहे. प्रेस केल्याच्या नंतर पंपमध्ये जो निर्माण झालेला एअर आहे तो एअर निघून जातो आणि त्यानंतर तुम्हाला कार स्टार्ट करायची आहे. त्यानंतर तुमच्यावाला सेल्फ दिल्याच्या नंतर तुमची कार हे स्टार्ट होणार. तर बघा आधी मी बघा हे आधी असं पंप द्यायचं, हे पंप दिला मी. आता श्रेयस तू कारमध्ये बस आणि गाडीला स्टार्ट कर. डिझेल कारचा जो हीटर कॉईल आहे तो जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत समोर गाडी स्टार्ट करायची नाही. पेट्रोल कारला असा प्रॉब्लेम नसतो, पेट्रोल कार ही डायरेक्ट स्टार्ट होतात, परंतु डिझेल कारला पहिल्यांदा एकदा चाबी फिरवल्याच्या नंतर इग्निशन स्टार्ट होतो, त्यानंतर हीटर कॉईलचा जो सिम्बॉल आहे तो ऑन होतो आणि तो ऑफ झाल्याच्या नंतर आपल्याला समोर चाबी फिरवायची आणि गाडी स्टार्ट करायची. जा आता तू स्टार्ट कर. हिटर चालूच राहू. तर बघा मित्रांनो, गाडी पहिल्या सेल्फ मध्ये चालू झालेली आहे. पहिल्यांदा श्रेयसने स्टार्ट सेल्फवर सेल्फ दिला, परंतु गाडी स्टार्ट झालेली नव्हती. त्यानंतर आपण पंप दिलेला आहे, कारण 15 दिवस एक महिना जर गाडी स्टँडिंग राहत असेल तर तुम्हाला पंप मारणं हे खूप महत्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही पंप देणार नाही डिझेल कार चालू होणार नाही आणि जोपर्यंत एअर आलेला निघणार नाही तोपर्यंत तुम्ही कार चालू करू शकणार नाही. आता पहिल्या सेल्फमध्ये गाडी स्टार्ट झालेली आहे. असा जर प्रॉब्लेम तुम्हाला कधी आला तर तुम्हाला सुद्धा पंप मारायचा आहे आणि गाडी स्टार्ट करायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या शिवकृपा मोटर ड्रायव्हिंग स्कूल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.